नमस्कार, माझे नाव आर्यन चंदन आडेसरा. मी आज तुम्हाला उत्तम अशी गोष्ट सांगणार आहे. गोष्टीचे नाव आहे शिष्यांची परीक्षा. प्राचीन काळी गुरुकुल पद्धती होत्या, तेव्हा आचार्यांकडे तीन शिष्य विद्याग्रहण करण्यासाठी आले होते. आचार्यांनी आपल्या आश्रमामध्ये विद्यादानाचे कार्य सुरू केले. आचार्यांच्या विद्याग्रहण करत असताना आचार्यांच्या सहवासात आश्रमातील दिवस भराभर निघून गेले. शिक्षण पूर्ण झाल्यावर तीनही शिष्य गुरुदक्षिणा देण्यासाठी आचार्यांकडे गेले. तेव्हा आचार्यांनी तीनही शिष्यांची परीक्षा घेण्याचे ठरविले. दुसऱ्या दिवशी तीनही शिष्य परीक्षेला आले. इकडे आचार्यांनी रस्त्यावरती काटे पसरवून ठेवले. आचार्यांनी शिष्यांना सांगितले की हा काटेरी मार्ग पार करून आश्रमामध्ये प्रवेश करायचे. ठरल्याप्रमाणे आचार्य आश्रमामध्ये बसून होते. सर्वप्रथम पहिला शिष्य काटेरी मार्गावरून पायी चालत चालत आश्रमात आचार्यांकडे गेला. तेव्हा त्या शिष्याचे पाय पूर्ण रक्तबंबाळ झाले होते. का दुसरा शिष्य काटेरी मार्गावरून पाऊल वाटेतील काटे बाजूला सार सारून त्याला एकही काटा रुतू न देता आ आचार्यां आचार्यांजवळ पोहोचला. नंतर तिसऱ्या शिष्याने हाता हाती झाडू घेऊन रस्त्यावरील काटे झाडून रस्ता साफ केला आणि सर्व काटे जाळून टाकल्यानंतर आचार्यांजवळ आला. जेव्हा आचार्यांनी तिसऱ्या शिष्याचे अभिनंदन केले तेव्हा दोन्ही शिष्यां दोन्ही शिष्यांना आश्चर्यच वाटले. तेव्हा पहिला शिष्य आचार्यांना म्हणाला, मी कशाचीही पर्वा न करता रक्तबंबाळ करू करून आपल्याजवळ आलो. दुसऱ्या शि दुसरा शिष्य म्हणाला, मी एकही काटा रुतू न देता सुखरूप आपल्याजवळ आलो. तेव्हा आचार्यांनी शांतपणे उत्तर दिले, शिष्योत्तम, तुला काही गरज नसताना पाय रक्तबंबाळ करून आलास. तू काटेरी मार्गावरून येताना फक्त स्वतःपुरताच विचार केलास, तर तिसऱ्या शिष्याने मात्र स्वतःचा विचार करून दुसऱ्यां दुसऱ्यांचाही विचार केला. असे आचार्यांनी सांगताच दोन्ही शिष्य निरुत्तर झाले. मित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळते? जीवन जगत असताना जीवन जगत असताना स्वतःचा स्वतःबरोबर दुसऱ्यांचा देखील विचार करावा. धन्यवाद.